ओम शांती. 15 डिसेंबर 2009ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परिवाराशी जुळवून घेण्यासाठी ज्ञानस्वरूप बनून बाप समान साक्षीपण स्थितीमध्ये रहा. आज समर्थ बाप आपल्या समर्थ मुलांना पाहत आहेत, कारण प्रत्येक मुलगा स्नेहाने बाप समान बनण्याचा पुरुषार्थ खूप लगनने करत आहेत. बाबा म्हणतात मुलांची पूजा डबल रूपाने होते आणि बाबांची पूजा एकाच रूपाने होते. म्हणजे मुलं बाबांपेक्षाही पुढे आहेत. म्हणून बाबा मुलांचा पुरुषार्थ पाहून खुश आहेत. नंबरवार आहेत, पण पुरुषार्थाचे लक्ष सगळ्यांचेच चांगले आहे. मुलं निश्चय बुद्धी विजयी आहेत. बाबांनी सगळ्यांचा निश्चय पाहिला. बाबांमध्ये प्रत्येक मुलाचा अटूट निश्चय आहे, पण बाबांबरोबरच स्वतःमध्येही निश्चय पाहिजे, ड्रामामध्येही निश्चय पाहिजे आणि परिवारामध्येही निश्चय पाहिजे. या चारही प्रकारच्या निश्चयामध्ये पक्के असणे म्हणजेच निश्चयबुद्धी विजयंती बनणे. स्वतःवरचा निश्चय म्हणजे मी बापाद्वारा स्वमानधारी आहे, स्वराज्य अधिकारी आहे. स्वतः बाबांनी मला खूप स्वमान दिले आहेत. स्वमानचा नशा असायला पाहिजे. मी स्वराज्य अधिकारी, स्वमान अधिकारी, कोटोमधून कोणी अशी आत्मा आहे. ड्रामामध्ये पक्का निश्चय असेल तर येणाऱ्या समस्येला समाधान स्वरूपमध्ये परिवर्तन करता येते. ड्रामाच्या ज्ञानामुळे अडोल अचल बनून जातात. हा निश्चय राहतो की मीच कल्प पहिलेवालीची समाधान स्वरूप अर्थात सफल आत्मा बनलेली आहे, आताही बनत आहे आणि कल्पच्या नंतरही बनेल, याचा नशा असायला पाहिजे.
परिवारामधील निश्चय 21 जन्म सोबत राहीन. परिवारामध्ये असतानाच लक्षात येते की प्रत्येकाचे संस्कार वेगवेगळे आहेत. म्हणून इतका मोठा परिवार असल्यावरही सगळ्यांच्या संस्कारांना समजून एक बाप, एक राज्य आणि एक होऊन चालायचे आहे. एकमेकांविषयी शुभभावना, शुभकामनाची स्थिती असायला पाहिजे. कारण परिवारामध्येच संस्कार, स्वभाव येतात. इथे धर्म आणि राज्य दोन्हीची स्थापना आहे. राज्यामध्ये परिवाराची आवश्यकता असणारच आहे. 21 जन्म वेगवेगळ्या रूपाने परिवाराच्या सोबतच राहायचे आहे. जे मुलं परिवारामध्ये निश्चयामध्ये ज्ञानस्वरूप होऊन नेहमी बाप समान साक्षीपंच्या स्थितीमध्ये राहतात, तेच मुलं नंबर 1 किंवा नंबर 1 डिव्हिजनमध्ये येतात. परिवारामध्ये एकमेकांबद्दल कोणताही विघ्न आलं, मग ते लहान असो की मोठं असो, त्याचा प्रभाव पडतो. हे का कसं परिवाराच्या संबंधातच येते. पण प्रश्न न करता आपल्याला मिळूनच चालायचे आहे ही भावना पाहिजे. कारण बापाचा परिवार आहे, भगवानचा परिवार आहे. नशा राहायला पाहिजे. वाह बाबा, वाह ड्रामा, वाह मी आणि वाह परिवार. परिवारामध्येही संस्कार मिलन करायचे आणि स्वतःही परिवर्तन व्हायचे आणि इतरांनाही श्रेष्ठ नजरेने बघायचे. बापदादांनी पहिलेच सांगितले आहे, बाबांचा लास्ट शेवटचा मुलगाही अतिभाग्यवान आहे, कारण बाबांना ओळखले, साधारण रूपात येणाऱ्या बाबांना ओळखले. इतके मोठे मोठे महात्मा ते बाबांना ओळखू शकले नाही, पण बापदादांचा शेवटचा मुलगाही नशेने म्हणतो माझा बाबा, मनापासून म्हणतो माझा बाबा. तर जसे बाबा शेवटच्या मुलाचीही विशेषता पाहतात, मुलांना कोड कौतुकाने लाडाने यातप्यार देतात, तसेच मुलांनीही एकमेकांबद्दल परिवारामध्ये भावना ठेवायला पाहिजे. परिवारामध्ये एकमत होऊन चालायचे आहे आणि चालवायचे आहे. परिवारातील कोणत्याही हलचलमध्ये जे मुलं पास होतात त्यांचं व्यर्थ संपून जाते. राजधानी बनणार आहे, त्यात रॉयल प्रजा, साधारण प्रजा, सगळ्या प्रकारचे आत्मा आहेत. परिवारामध्ये कोणाचाही संस्कार कसाही असो, पण माझा संस्कार काय आहे हे पाहायचे आहे. ब्रह्माबाबांनी स्थापनेच्या वेळेस 350-400 इतक्या लोकांना एकत्र वागवले, सांभाळले. आता तर एवढा मोठा परिवार एका ठिकाणी कुठेच नाही आहे. काही निघूनही गेले, विरोधही झाला. प्रकृती पण बाबांजवळ येते आणि म्हणते आता खूप ओझं झालं. मायाही म्हणते आता माझे पार्ट संपत आले. ओम शांती.